भव्य दिव्य कुस्त्यांचं आयोजन आणि आयोजक आणि संयोजक आपल्या सगळ्यांचे उदगीरचे सुपुत्र आणि महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणीचे पालकमंत्री, आपल्या सगळ्यांचे विकास पुरुष म्हणून ज्यांना आपण ओळखतो त्याचे माननीय संजय भाऊ यांच्या भव्य दिव्य आयोजनामधून होत असलेला हा भव्य सोहळा स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आपल्या या उदगीर नगरीमध्ये संपन्न होतीये. भव्य दिव्य आयोजन, तितकं छान असं संयोजन, भव्य असा हा मोठा असलेला आयोजनाचा अट्टहास. खरं तर तीन तीन असलेले भव्य रंगमंच, वेगवेगळ्या प्रकारचे व्यासपीठ आणि तीन समोर असलेल्या कुस्त्यांचे भव्य असे क्रीडा मंच, त्यासोबतच स्पेशल सांस्कृतिक कार्यक्रमाचाही मंच, असं भव्य दिव्य आयोजन अतिशय कमी वेळामध्ये म्हणजे अवघ्या तीनच दिवसांमध्ये खूप छान असं आयोजन करणारी आपल्या सगळ्यांच्यासाठी आपली संयोजन समिती क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य, त्यासोबतच खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि याला साथ देणारे आपल्या S G A events management कंपनीचे माननीय श्री गौतमजी छेडा आणि त्यांची सर्व टीम याच्यासाठी सुद्धा एकदा कौतुकाचं आणि तितकंच छान असं शाबासकीचं मत आपण सगळ्यांनी मिळून टाळ्यांचा कडकडाट करूयात का या सगळ्या आयोजन समितीसाठी?
हॅलो. आणि चालू कुस्ती संपल्यानंतर गिरको रोमन त्रेसष्ट किलो, संदीप बोड Bodke लाल costume आणि रोहन उंदरे निळा कॉस्ट्यूम, दोन्ही पैलवानांनी लगेच मॅटाकडा एक नंबर यायचंय. फायनलची कुस्ती आहे.
त्रेसष्ट किलो फायनल. संदीप बोडके, नाशिक जिल्हा, लाल कास्टोम. रोहन उंदरे, पुणे जिल्हा.